नमस्कार गाववाल्यांनो, मी आपल्या सर्वांचा लाडका शशी आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या गावातील गणपती उत्सव.
सह्यगिरियन, अभिमानाने सह्यगिरियन, सांगे गर्जुनी समुंदर. हाय जगात एक नंबर न आमचं कोकण हे सुंदर. हाय जगात एक नंबर न आमचं कोकण हे सुंदर.
हाय जगात एक नंबर हो आमचं कोकण हे सुंदर. हाय जगात एक नंबर हो आमचं कोकण हे सुंदर.
गाववाल्यांनो, कशी वाटली कोकणाची झलक? आहे ना जगात एक नंबर. माझं गाव हिंडोन झालो, आता मी जाते गणपतीचं डेकोरेशन करू. चला तर मग.
आरस सजली भावभक्तीची, आरस सजली स्वागता तुझ्या मोरया गणराया, स्वागता तुझ्या मोरया. उद्धारण्याया उमाईच्या तनया, ओ भावभक्तीची आरास सजली, भावभक्तीची आरास सजली स्वागता तुझ्या मोरया गणराया, स्वागता तुझ्या मोरया.
गाववाल्यांनो, पारंपरिक ताशे वाजप म्हणजे काय याचा व्हिडिओ मी मुद्दाम इथे घेतला आहे, कारण ह्या पुढील पिढी ताशे म्हणजे काय हे सुद्धा समजावून सांगायची गरज लागणार आहे आणि त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ मुद्दामून इथे घेतला. गाव फिरून झाला, गणपतीची आरास बनवलेली आणि आता आम्ही आणायला जातोय ती गणपती बाप्पाची मूर्ती. आमचा गणपती बाप्पा हा जैतापूर येथे असतो, त्यासाठी आम्हाला जैतापुरी नदीच्या पलीकडे आहे आणि ते आणण्यासाठी आम्हाला होडीने जावे लागतो. तर हा सुंदर असा होडीचा प्रवास मी तुम्हाला दाखवतो. ज्या बाप्पाची वाट आपण वर्षभर बघतो ते बाप्पा फायनली आपल्या आज घरी आलेले आहेत.
आता इतको प्रवास करून बाप्पा वर्षाने घरी येणार, मग नजर तर काढलीच पाहिजे.
दूर काढ देवा घरातल्याची दारातल्याची नजर दूर काढ देवा. कपाळिया नशिबाची रेघ पाड देवा, तुझ्या हातानेच माझी नजर काढ देवा.
आरती ही तुझला गणराया, आरती ही तुझला, आरती ही तुझला गणराया, आरती ही तुझला.
बाप्पा मकरात बसला आणि त्याची विधियुक्त पूजा करून प्राणप्रतिष्ठा करून घेतली.
सर्व सर्वेभ्यो सर्वदेवेभ्यो सर्व ब्राह्मणेभ्यो नमो नमः. द्वादशे.
बाप्पा एक वर्ष पूर्ण झाला बघ, आता तुझ्या आगमनानेच गोड अन्नाचा स्पर्श होईल रे.
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष.
गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा जाणून हा परामर्श.
पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया.
गाववाल्यानो, पूजा झाली, प्रसाद झाला, आता वेळ आली ती आरतीची. गाववाल्यानो, आमचो महिला सुद्धा कमी नाही हा. जसा आरतीमध्ये रंगत चढलो तसं ह्याने सुद्धा बाप्पाच्या स्वागतासाठी पारंपरिक फुगडी नृत्य करून बाप्पाचं जंगी स्वागत केलं. चला तर मग यांच्या फुगड्या सुद्धा बघूया आपण.
हा हा म्हणता पहिला दिवस कसा गेलो कायच कळला नाही आणि दुसरा दिवस उजाडलो आणि सगळी पोरा चाललो आम्ही दुर्वाका. गाववाल्यानो, आमच्याकडे दुर्वा आणायची म्हणजे एक वेगळीच मजा असता. ही मजा तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहात. आमच्या दादान सगळ्या पोरांका आदेश दिलान आणि सगळी पोरा दुर्वा शोधूच्या वाटेक लागली. ज्या गवतात भेटेल जसं भेटेल तशी हे लोक दुर्वा काढूक लागली. गाववाल्यांनो, ही आपली बावळी. इथे पूर्वी लोक शेती करायची, पण आता ती काळानुसार तिथे आता पडीक जमीन आहे. पण इथे दुर्वा खूप जास्त भेटतात आणि ह्यासाठी हा आमचा दुर्वाचा एक अड्डा आहे. सगळ्या पोरांनी एकदम मनोसक्त दुर्वा काढून त्यांच्या पेंड्या बांधून घेतल्या. गाववाल्यांनो, आत्ता तुमका कळला असतात की ही पोरा एवढी फुटून दुर्वाला काय येतात, कारण खरी मजा तर ही इथे आहे. याच्यामधली दुर्वा काढायला कमी आणि या पाण्यामध्ये पोवायला जास्त. इथे यांना मुंबईमध्ये थर लावता येत नाही म्हणून ह्यांनी इथे थर लावून घेतले. तीन थराची सॅल्यूट दिली आणि थर यांचा खाली पडला. सालाबादप्रमाणे असंच चालतं. दुर्वा काढून हे लोक आता घरी चालले. गाववाल्यांना आता तुमका प्रश्न पडला असत, अरे गणपतीमध्ये मध्येच गोविंदा कसा आला? पण मुंबईच्या आजकालच्या धावपळीच्या जीवनात कुठे गोविंदा करायला मिळतो, म्हणून ही पोरांची राहिलेली हौस हे गावी करून घेतात. मग आता गोविंदा झाला की ह्यांना मग लगेच आवड लागते ती शक्तितुराची. म्हणजे सगळे सण हे एकाच वेळी साजरे करू बघतात, पण त्याची मजा पुढे आहे.
आला गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा.
गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
हे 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 आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा.
टेन्शन नाही लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा.
टेन्शन नाही लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा. हे नाद करायचा नाही औंदा, आला दहा थरांचा गोविंदा.
गावाल्यानो, महाराष्ट्राबाहेरचे बरेचसे लोक विचारतील आता हा मध्येच काय प्रकार, तर आमच्याकडे याला बोलतात बनाटी. म्हणजे गोविंदामध्ये ही बनाटी फिरवली जाते. तुमच्याकडे या बनाटी नृत्याला काय बोलतात नक्की मला कमेंट्सद्वारे कळवा.
उताणी रे गोपाळा.
घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा.
माझ्या आयुष्यात ही बनाटी मी पहिल्यांदाच बघितली. अशी वेगळी चागळी बनाटी तुम्हाला आमच्या गावातच बघायला मिळेल.
हे हलगी बोलते धित्तर तारा, तालावरी ढोलती गोविंद गोपाळा. नंदाचा कान्हा खाली धिंगाणा, संगे त्याच्या गोपाळांचा रंग तो मिळा. हे गोकुळच्या चोरांचा लय बोलबाला, माखन चुराता हे बन्सीवाला. हे गोकुळच्या चोरांचा लय बोलबाला, माखन चुराता हे बन्सीवाला. हंडीवर आमचा डोळा दह्या.
गाववाल्यांनो, मी तुमका आधीच सांगितलंय, आता गोविंदानंतर ह्यांका वेध लागतील ते झाकडी नृत्याचे.
उद्धाराया आला तू भक्त जना, गौरीपुत्र देवा तू दया घणा. प्रथमा वंदन तुला हे मोरया, श्री गजानना. प्रथमा वंदन तुला हे मोरया, श्री गजानना. वंदन तुला हे मोरया, श्री गजानना. प्रथमा वंदन तुला हे मोरया, श्री गजानना. या विश्वाचा देवा तू भाग्य विधाता, गजवदना तू देवा खरा आमचा दाता.
बाप्पा, बाळ गोपाळ, मुलं नातवंड, महाल म्हातारे सगळे तुझ्या भक्तीमध्ये दंग होऊन गेले होते. आणि आता वेळ आली ती तुझ्या निरोपाची. दहा दिवस तुझ्या भक्तीमध्ये सगळे रंगून गेले होते. बाप्पा, पुढच्या वर्षी लवकर येशील ना रे? तू येताना आभाळ भरून आले होते, पण तू आता जाताना डोळे भरून आलेत. बाप्पा, पुढच्या वर्षी लवकर या.
दिवस हा आला विसर्जनाचा, दिवस हा आला. अश्रु दाटून येती, अश्रु दाटून येती. विसर्जनाची वेळ येता, विसर्जनाची वेळ येता डोळा येई पाणी, बाप्पा चालले, बाप्पा चालले हो, बाप्पा चालले स्वधामी, बाप्पा चालले. विसर्जनाची वेळ येता पाहुणा बनून येती, दुःख सर्वांचे हरती, जगी आनंद पसरती, प्रभूंची अशी ही
बाप्पा वाडीतून निघाल्यानंतर ते थांबतात गणेश मंदिराजवळ, कारण बाप्पाला निरोप देण्याची आवड ही भक्तांना कधीच नसते. म्हणून ते बाप्पाला थांबवत, थांब ना जरा, थांब ना जरा विनंती करत ते त्याची मिरवणूक करतात. आमच्या गावचीसुद्धा परंपरा अशीच आहे. जेव्हा गावातून गणपती बाहेर पडतात ते गणेश मंदिराजवळ पुन्हा थांबतात. तिकडे मनोभावाने पुन्हा आम्ही आरती करतो आणि विसर्जनासाठी पुढील वाटचाल करतो.
बाप्पा चालले, बाप्पा चालले हो, बाप्पा चालले स्वधामी, बाप्पा चालले स्वधामी, बाप्पा चालले स्वधामी, बाप्पा चालले. विसर्जनाची वेळ येता.
गाववाल्यांनो, आमच्याकडे अजून एक पद्धत आहे. बाप्पाच्या विसर्जनासाठी आम्ही इथे पारंपरिक नृत्य करतो आणि त्याच्यासाठी आमचं फेमस गाणं आहे फार दिवसांनी मामी आलो गावा. तर बघूया हे नृत्य कसं आवडतं का तुम्हाला.
झाकून ठेवा मामी आलो. मामी आलो गावा, मामी आलो गावा, खुशाल कोंबडी झाकून ठेवा मामी आलो. बारा दिवसांनी मामी आलो गावा, मामी आलो गावा, खुशाल कोंबडी झाकून ठेवा मामी आलो. जावई तुमचा मी मुंबईवाला, डोळ्यावर गॉगल सुटबुटवाला, डोळ्यावर गॉगल सुटबुटवाला, डोळ्यावर गॉगल सुटबुटवाला. अहो जावई मी तुमचा मुंबईवाला, डोळ्यावर गॉगल सुटबुटवाला, डोळ्यावर गॉगल सुटबुटवाला, डोळ्यावर गॉगल कुटवाला.
आता आवडीने आणलेला हलवा खावा मामी हलवा खावा, आवडीने आणलेला हलवा खावा मामी हलवा खावा, एक कुशाल कोंबडी झाकून ठेवा मामी आलो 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 आलो.
फार दिवसान मामी आलो गावा, मामी आलो गावा, खुशाल कोंबडी झाकून ठेवा मामी आलो. फार दिवसांनी मामी आलो गावा, मामी आलो गावा, खुशाल कोंबडी झाकून ठेवा मामी आलो.
मामा मामी तुमची भानगड मिटवा, माझ्या संगे तुमच्या पोरीला पाठवा.
माझ्या संगे तुमच्या पोरीला पाठवा, माझ्या संगे तुमच्या पोरीला पाठवा.
मामाच्या हातात तंबाखूचा बटवा, धरू नका राग तुम्ही विचार हटवा.
धरू नका राग तुम्ही विचार हटवा, धरू नका राग तुम्ही विचार हटवा.
बॉयलर कोंबडीची हड्डी चावा कोणी नळी चावा, बॉयलर कोंबडीची हड्डी चावा कोणी नळी चावा, खुशाल कोंबडी झाकून ठेवा मामी आलो.
फार दिवसान मामी आलो गावा, मामी आलो गावा, खुशाल कोंबडी झाकून ठेवा मामी आलो. फार दिवसान मामी आलो गावा, मामी आलो गावा, खुशाल कोंबडी झाकून ठेवा मामी आलो.
मामी मी तुमचा लाडका ना जावई, मला काय म्हणता हो बरी नाही सवय.
मलाच का म्हणता हो बरी नाही सवय, मलाच का म्हणता हो बरी नाही सवय.
मामी.
गाववाल्यांनो, आता तुमका प्रश्न पडला असेल की एकदा गणपती विसर्जनाला हे बाहेर निघाले, मग ह्यांनी गणपतीमध्ये उतरून पुन्हा आरती का केली गणपती मंदिराजवळ? तर त्याच्या मागचं खरं कारण असं आहे की आमच्या वाडीपासून हा समुद्र खूप लांब आहे आणि आत्ता हे डोक्यावरून गणपती घेऊन जातात आणि त्याच्यासाठी ते ए नॉनस्टॉप डोक्यावरून नेणं शक्य नाही आणि त्याच्यामुळे ते आम्ही मध्ये उतरवतो आणि थोडा वेळ गणपतीची आरती करून पुन्हा या प्रवासाला सुरुवात करतो.
मधुनी गणपती जाता मखर वाटे सुना. घरामधूनी गणपती जाता मखर वाटे सुना, मखर वाटे सुना. दहा दिवस या पाटावरती बसून गेला हो, आज अचानक आमच्यावरती रुसून गेला हो. दहा दिवस या पाटावरती बसून गेला हो. आज अचानक आमच्यावरती रुसून गेला हो. कुणास ठावे आमच्या हाती, कुणास ठावे आमच्या हाती, काय घडला गुन्हा. घरामधूनी गणपती जाता मखर वाटे सुना. घरामधूनी गणपती जाता मखर वाटे सुना, मखर वाटे सुना.
गावावरून तासा दोन तासाच्या मिरवणुकीनंतर आपण फायनली येऊन पोचलो आहोत ते गणेश घाटाजवळ, म्हणजे जिथे आम्ही बाप्पाला शेवटचा निरोप देतो आणि या समुद्रामध्ये त्याचं विसर्जन करतो. बाप्पा पुढच्या वर्षी लवकर येशील ना रे, असा भावपूर्ण बाप्पाला निरोप देऊन आम्ही जड अंतःकरणाने बाप्पाचं विसर्जन करतो. बोला गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. आणि तुम्हा सर्वांना हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की Kokan King shashi या चॅनलला तुम्ही यूट्यूबवरती जाऊन लाईक करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे सगळे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या स्क्रीनवरती येतील. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.
प्रेमे करून देवा गुण तुझेही गातो.
जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षावे दीना.
तरी न्यावी सिद्धी देवा हेची वासना, देवा हेची वासना. रक्षुनिया सकळा, रक्षुनिया सकळा द्यावी आम्हासी आज्ञा.
जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षावे दीना.
मागणे ते देवा आता एकची आहे, देवा एकची आहे. तारुनिया सकळा, तारुनिया सकळा आम्हा कृपा दृष्टी पाहे.
जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षावे दीना.
जेव्हा सर्व आम्ही मिळू ऐशा या ठाया, देवा ऐशा या ठाया, प्रेमानंदे लागू.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. बाप्पा निघाले गावाला, चैन पडेना आम्हाला. भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.
आहे देवा, ठेवा तो जीवन आमुचे, घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया मोरया मोरया.